या ठिकाणी बलिदान गेलेले लाखो पोरं नैराश्यात गेलेले आणि त्यांच्या चेहऱ्यावर पक्षासाठी आपापल्यामध्ये मध्ये भांडण करू नका मराठा आरक्षण कशा पद्धतीने देणार हे पक्षावाले हे का ते बघा ज्या दिवशी मतदान करायला जातात आपल्या लेकरा बाळांकडे आपल्या बायकोकडं आपण कुठल्याही जातीच्या कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही नेत्याच्या विरोधात नव्हतो नाही जय शिवराय मी सचिन हवळेपटेल काही लोक हे जातीपेक्षा पक्षाला जास्त महत्व देत आहे जातीसाठी ज्या ज्या लोकांनी लढा उभारलेला आहे त्या लोकांना टार्गेट करण्याचं हे काही पक्षातले आपले मराठे हे करत आहे मी त्या सर्व भावांना विनंती करतो शेकडो या ठिकाणी बलिदान गेलेले लाखो पोरं नैराश्यात गेलेले आणि त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला चैतन्य आणायचं आहे त्यासाठी सर्वांनी कुणीही जातीमध्ये फूट पडू देऊ नका पक्षासाठी आपापल्यामध्ये भांडणं करू नका पक्षाची जर तुम्ही वाजू घेताय तर तुम्ही पक्षाचा जाहीरनामा चेक करा त्या जाहीरनाम्यामध्ये मराठा आरक्षण कशा पद्धतीनं देणार हे पक्षवाले हे लिहिलेलं आहे का ते बघा नसल लिहिलं तर प्रत्येक ठिकाणी ज्या कॉर्नर त्यांच्या सभा चाललेल्या आहेत त्या सभेमध्ये ते मराठा आरक्षण कशा पद्धतीने देणार हे सांगतायत का ते बघा जर तुमच्या ते लक्षात आलं तर तुम्ही त्यांच्या बाजूनी राहा नाही तर आपले जे बलिदान गेलेले त्यांचा विचार करा ज्या दिवशी मतदान करायला जाताल आपल्या लेकराबाळांकडं आपल्या बायकोकडं आपल्या आईबापाकडं आणि जे जे लोक नैराश्यात गेले त्यांचे जे बलिदान गेले त्यांच्या चेहऱ्याकडे बघून आपण मतदान करायला जा त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल मतदान करायचं कोणाला आहे हे लोक हे लोक कुणीही मराठा आरक्षणाची बाजू घेऊ शकणार नाही असं मला वाटतं कारण त्यां त्यांचा त्यांना भीती आहे हे दुसरा समाज आपल्यापासून नाराज होईल त्यामुळं तुम्ही मन आणि बुद्धीचा वापर करून तुम्हाला जो योग्य वाटतो तो उमेदवार तुम्हीच निवडायचा आहे तुम्हाला ह्या लोकांचा लगेच लक्षात येईल की हे लोक कसे फार मोठं शस्त्र तुमच्याकडे आता आलेलं आहे हे शस्त्र दर पाच वर्षांनी वापरता येतो कुणाच्याही मटणाच्या दारूच्या पार्ट्यासाठी आपलं किमती मतदान तुम्ही विकू नका विकासाचा त्या व्यक्तीचा अजेंडा काय आहे शेतकरी कष्टकरी नोकरदार यांच्यासाठी काय करणारे विद्यार्थ्यांसाठी काय करणारे उद्योगधंदे कसे आणणारे काय करणारे हे त्याचे स्टॅटस स्ट्रॅटजी समजून घ्या जाती पाव जाती जातीवाद करून किंवा जाती जातीमध्ये भांडणं लावून तो निवडून येण्याचा जर प्रयत्न करत असेल तर तशाला ओळखा या ठिकाणी आपण फक्त जातीच्या आरक्षणासाठी लढलो आपण कुठल्याही जातीच्या कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही नेत्याच्या विरोधात नव्हतो नाही त्यामुळं सगळ्यांनी मन आणि बुद्धीचा वापर करून कोण उमेदवार योग्य आहे ते बघा आणि शेकडो वर्षानंतर हा जो समाज एकवटलेला आहे मराठा समाज याचा गर्व हरवू देऊ नका स्वाभिमान हरवू देऊ नका छातीचा कोट करून आपल्याला हे इलेक्शन इलेक्शन येतील जातील पण समाज हा कायम राहत असतो त्यामुळं जातीजातीमध्ये भांडणं करू नका बऱ्याच लोकांचं या लढ्यामध्ये योगदान आहे त्यामुळं कुणीही दुसऱ्या व्यक्तीला कमी लेखू नका आणि आपल्या आपल्यामध्ये भांडण करू नका ही कळकळीची विनंती करतोय